वाजिद अली शाह हा लखनौचा शेवटचा नवाब होता. तो 1847 मध्ये गादीवर बसला आणि 1856 पर्यंत तो गादीवरच होता. पण त्याच्या अय्याशीचे किस्से सुरू झाले ते 8व्या वर्षापासून. 8 वर्षाचा असताना त्याने एका महिला दासीसोबत पहिल्यांदा शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर तो त्याच्या आईच्या दासीच्या प्रेमात पडला, जिचं वय होतं 35 वर्ष. त्यांचं रिलेशन सुमारे 3 वर्ष टिकलं. वयाच्या 11व्या वर्षी वाजिद अली बन्नो साहेब नावाच्या महिलेच्या प्रेमात पडला, पण तिचं आधीच लग्न झालं होतं, त्यामुळे त्यांच्यात संबंध निर्माण झाले नाही. त्यानंतर तो हाजी खानम हिच्या प्रेमात पडला. तीही विवाहित होती, पण तिने त्याला साथ दिली. त्यामुळे वयाच्या 14व्या वर्षापर्यंत तिने त्याच्याशी संबंध ठेवले. 18 वर्षाचा होईपर्यंत त्याचे इतक्या महिलांशी संबंध होते की तो स्वतःलाही विसरून गेला होता. पुढे त्याने 5 नाही, 10 नाही, तर 365 पेक्षा जास्त महिलांशी लग्न केलं. त्याच्या हरममध्ये म्हणजे महिलांच्या राहण्याच्या जागेमध्ये सुमारे 400 ते 500 वेश्या आणि स्त्रिया होत्या. त्यापैकी त्याने 112हून जास्त महिलांशी निकाह केला होता, तर काही महिलांशी त्याने मुताह केला होता. मुताह म्हणजे अल्प काळासाठी केलेला विवाह. तर काही अरब व्यापाऱ्यांच्या आफ्रिकन गुलाम महिलांशी त्याने लग्न केलं होतं. त्यापैकी काही त्याच्या बॉडीगार्ड होत्या. याशिवाय त्याच्याकडे मुलांची संख्याही शेकडो होती. लखनौचे इतिहासकार अब्दुल हलीम शरार आणि वीरेंद्रनाथ चंद्र यांच्या पुस्तकात असं नोंदवलं गेलंय की त्याचा हरम हा जगातल्या सगळ्यात मोठ्या हरमपैकी एक होता. पण त्याचं ज्यावेळी पहिलं लग्न करायचं होतं त्यात कित्येक अडचणी आल्या. nawab wajid ali shah जेव्हा 15 वर्षाचा झाला तेव्हा त्याचं लग्न मुनीरुद्दौलाच्या मुलीशी ठरलं, पण तिचं लग्न त्याचा धाकटा भाऊ मिर्झा सिकंदर हशमत बहादूर याच्यासोबत लावून दिलं गेलं. दुसरं लग्न सैफुद्दौलाच्या मुलीशी निश्चित झालं, पण तेही लग्न शक्य झालं नाही. तिसरं लग्न एका मावशीच्या मुलीशी ठरलं, पण नंतर कळलं की त्या मुलीला कुष्ठरोग आहे. मग चौथं लग्न त्याचं पार पडलं. नवाब अली नकी खान याची मुलगी वाजिद अलीपेक्षा 5 वर्षांनी मोठी होती, पण इथे उशीर झालाच, अडचणी आल्याच. लग्नाच्या तारखेदरम्यान वाजिद अलीचे काका आणि तिच्या होणाऱ्या पत्नीच्या काकू यांचं निधन झालं. त्यामुळे लग्नासाठी नवाबाला पुढची 2 महिने वाट पाहावी लागली होती. नवाबाची पहिली पत्नी खास महल ही एका उच्च कुटुंबातली होती. आलम हे तिचं टोपण नाव होतं, पण काहीच महिन्यानंतर नवाबाचा तिच्यातला इंटरेस्ट संपला. त्यानंतर राजघराण्यातील मुली, जमीनदार, कित्येक विवाहित महिला, काही भाजी विक्रेत्या, वेश्या या सगळ्यांकडे तो आकर्षित झाला. आफ्रिकन वंशाच्या कुरळे केस असलेल्या काळ्या मुलींशीही त्यानं लग्न केलं. नवाब फक्त अय्याश नव्हता, टॅलेंटेडही होता. nawab wajid ali shah हा स्वतः संगीत आणि नृत्याचा उत्तम जाणकार होता. त्याने त्याच्या छंदावर मोठा पैसा खर्च केला. वाजिद अली शाह याचं कला आणि साहित्यातलं योगदान लखनौच्या सांस्कृतिक इतिहासात महत्त्वाचं मानलं जातं. त्याला ठुमरीचा जनक मानलं जातं. त्याच्या दरबारात ठुमरी आणि कथ्थक नृत्य याचा विशेष विकास झाला होता. त्याने रचलेली बाबुल मोरा नय्यर छुटो जाय ही ठुमरी ही त्याने लखनौ सोडताना रचली होती. आजही भारतीय शास्त्रीय संगीतात ती अजरामर आहे. याशिवाय त्यांनी जुही जोगी आणि बादशाह यांसारखे राग आणि रागिण्यांची रचना केली. त्याने रहस्यनृत्य नावाचं भव्य नृत्य नाट्य आयोजित केलं होतं. त्याच्या दरबारात होळीचा सणही मोठ्या उत्साहात साजरा व्हायचा. गुलाबो सिताबो ही कठपुतली त्याच्याच आयुष्यावर आधारित आहे.
जी लखनौच्या सांस्कृतिक वारशाचा आज एक भाग आहे. साहित्यातही त्याने आपलं योगदान दिलंय. त्याने फारसी आणि उर्दू भाषेत 100पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली. यापैकी दस्तूरे वाजिदी हे मॅनेजमेंटवरचं त्याचं पुस्तक विशेष उल्लेखनीय मानलं जातं. शिवाय नवाब हा खाण्यापिण्याचा प्रचंड शौकीन होता. वाजिद अली शाह याच्या दरबारात जेवण बनवताना विशेष राग वाजवले जायचे. यावेळी प्रत्येक वेळेचा राग वेगळा असायचा. त्यानुसार जेवणाची चव आणि मूडही वेळेनुसार वेगवेगळा असायचा. जर रात्री राग दरबारी वाजवला गेला तर जेवण जड आणि मांसाहारी असायचं. सकाळचा राग हा भैरवी होता, म्हणजे हा हलका सात्विक अन्नासाठी वापरला जायचा, म्हणून त्यावेळचं जेवण किंवा नाश्त्याचा त्याचा मूड होता. स्वयंपाकी हे राग ऐकत अन्न शिजवायचे, जेणेकरून हातांच्या हालचाली आणि मनाची गती यांचा समन्वय साधता येईल. त्यांना घड्याळाकडे पाहून नाही तर आवाज ऐकून अन्न शिजवायला शिकवलं जायचं. शाही स्वयंपाक्यांना यासाठी संगीताचं बेसिक ट्रेनिंग दिलं जायचं. पण त्याचा हा सगळा थाट काही जास्त दिवस टिकला नाही. 17व्या आणि 18व्या शतकात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी भारतातल्या प्रादेशिक राज्यांवर आपलं वर्चस्व हळूहळू प्रस्थापित करत होती. त्यावेळी लखनौ हा एक श्रीमंत आणि रणनीतीदृष्ट्या महत्त्वाचा प्रांत होता, जो ब्रिटिशांसाठी आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या कामाचा होता. अलाहाबादच्या तहानंतर अवध ब्रिटिशांचं संरक्षित राज्य बनलं होतं. त्यामुळे नवाबांना ब्रिटिश रेसिडेंटच्या देखरेखीखाली राज्य करावं लागत होतं. वाजिद अली शाह यांच्या काळात ब्रिटिशांचा हस्तक्षेप जास्त तीव्र झाला. ब्रिटिशांनी वाजिद अली शाह यांच्यावर कुशासनाचा म्हणजे मिसगव्हर्नन्सचा आरोप ठेवला. त्याचं चैनी जीवन, कला, संगीताची आवड आणि वैयक्तिक जीवनातील गुंतागुंत याचा आधार घेत ब्रिटिशांनी लखनौच्या प्रशासनावर एक अहवाल सादर केला, ज्यामध्ये नवाबाचं शासन भ्रष्ट, अराजक आणि अक्षम असल्याचा दावा केला गेला. हा अहवाल ब्रिटिशांना लखनौवर कब्जा करण्यासाठी एक निमित्त ठरला. 11 फेब्रुवारी 1856 रोजी ब्रिटिशांनी लखनौवर कब्जा केला आणि वाजिद अली शाह याला गादीवरनं काढून टाकलं आणि त्याला कलकत्त्याच्या फोर्ट विल्यममध्ये राहण्यासाठी एक बंगला दिला गेला. नवाबांनी त्या बंगल्याचं नाव सुलतान खाना ठेवलं. तो बंगला कित्येक किलोमीटर पसरलेला होता, तरी तो नवाबाच्या 350 बायका, मुलं, मंत्री, स्वयंपाकी आणि नोकरांना सामावून घेण्यासाठी पुरेसा नव्हता. त्यामुळे नवाबाला सुलतान खानाच्या शेजारी असलेले आणखीन 2 बंगले भाड्याने घ्यावे लागले. ब्रिटिश सरकार nawab wajid ali shah याला महिन्याला 1 लाख रुपये भत्ता द्यायचं, पण हे पैसे त्याला पुरायचे नाही. एकदा एका बेगमच्या मुलाने ब्रिटिशांकडे तक्रार केली की नवाब त्याच्या आईला राहण्यासाठी पैसे देत नाहीये. त्यानंतर ब्रिटिश सरकारने नवाब वाजिद अली शाहला त्याच्या पत्नींचा भत्ता दरमहा 2500 रुपयांनी वाढवण्याचा आदेश दिला. यावर नवाब इतका संतापला की त्याच्या 27 पत्नींना एकाच दिवसात त्याने घटस्फोट दिला. त्यांचा खर्च परवडू शकत नाही असं त्याने सांगितलं. आयुष्याच्या शेवटच्या काळात त्याचं चालणं फिरणं बंद झालं होतं आणि 1 सप्टेंबर 1887 रोजी त्याचं कलकत्त्यात माटिया बोर्श इथं निधन झालं. भारताच्या इतिहासात कित्येक राजे, सम्राट, सुलतान आणि नवाब होऊन गेलेत, पण वाजिद अली शाह याचं नाव आवर्जून घ्यावं लागेल, कारण जितकी अय्याशी या राजाने केली तितकी क्वचितच कुठल्या दुसऱ्या राजाने केली असेल. यामुळे तुम्ही काय लखनौचे नवाब आहात का असं आजही आपण मस्करीने बोलत असतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.